G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. इंदापूर विधानसभेची निवडणूक अतिशय चुरशीची असून संपूर्ण महाराष्ट्राचं इंदापूर विधानसभेच्या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलं आहे. तीनही प्रमुख उमेदवारांनी गावभेट दौऱ्यावर भर दिला असून मतदारांशी थेट संपर्क साधण्यासाठी प्राधान्य दिलं आहे. यातच G nine मराठीनं पळसदेव तालुका इंदापूर येथे घेतलेला ग्राउंड रिपोर्ट हा प्रवीण माने यांच्या बाजूनं दिसून येत असून कोरी पाटी असलेल्या उमेदवारांकडे पळसदेवकरांचं लक्ष केंद्रित झालेलं दिसून येत आहे आणि तरुण वर्ग प्रवीण माने यांना पसंती देत असल्याचं पाहायला मिळालं. पहा G nine मराठीनं घेतलेला पळसदेव येथील ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, G nine मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण इंदापूर तालुक्यातील पळसदेव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जनतेचा नेमका मूड कसा आहे, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याला आमदार, या प्रतिक्रिया आपण या जनतेच्या सर्वसामान्य लोकांच्या घेणार आहोत. तर इन चला तर मग या इंदापूर तालुक्यातल्या पळसदेव येथील हॉटेलमध्ये आपण आलो आहोत. काय काय आहे या जनतेचा मूड, आपण काय प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार, कुठलं पाहुणं, नाव काय तुमचं?
पवार.
मोठ्याने बोला.
पवार पवार.
पवार इथलेच का?
हा.
पळसदेव. बर, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याला आमदार आज?
आपलं भैया.
मोठ्याने बोला, मोठ्या.
भैया भैया.
प्रवीण भैया.
हा.
का बरं प्रवीण भैयाच का पाहिजेत?
आणि गरीबाचं काय वर आहे.
गरीबाचा काय वरी. बर, काय सांगाल तुम्ही, कोण पाहिजे इंदापूर तालुक्यासाठी आमदार? काय मूड आहे?
आपल्याला ब- भरणे अं, हे अं, प्रवीण भैया.
प्रवीण भैया पाहिजे.
हा.
बर.
एक नंबर माणूस आहे.
बर.
आता जवान माणूस पाहिजे ना आपल्याला.
बर, काय परिस्थिती चालू आहे तालुक्यात तुमच्या गावात? आहे ना, प्रवीण भैयाची हवा आहे का?
हवा आहे.
हवा आहे.
हा, आम्ही त्यांच्या मागच असतो सारखं.
होतील काय आमदार?
हा, होते ना. आम्हीच करणार आहे.
तुमचं- तुम्हीच करणार आहे?
हा, आम्हीच करणार आहे.
बर, काय सांगा, कोण पाहिजे आमदार इंदापूरला?
हे बघा, मी कर्नाटकचे माणूस आहे.
हा.
बर का?
बर.
इथं गावात आल्यापासून मला कुणी ध्यान दिले नाही.
बर.
प्रत्येक पक्षी येतय, येऊन काय करतय की मला घर नाही.
हा. हा.
एक तर दोन पोरांना आणून मी इथं गावात थांबलो. मला आज पतूर कुणी मला सरकारी केले नाही आणि मला काय जागा नाही.
काय सरकारी मदत नाही झाली?
अ, जागा बी नाही आणि पोरं एक इंजिनियर मेकॅनिक आहे.
आता इथं मतदान आहे का तुमचं?
आहे की.
आहे का? मग कोणाला मतदान करायचंय?
आहे, सगळं- आता हे बघा, परवीन दादा.
हा.
मी मतदान करणार परवीन दादाला आणि मला विश्वास आहे की परवीन दादा माझे एकदम काळजीतले का- काळजीतले माणूस आहे हे आणि त्यांनाच आणायचे, बाकीचे त्यांनी सोपून घेते ती.
घरकुलाचं- घरकुलाचं काम करते. हा.
मला अनुभव आहे.
किती मतदान आहे तुमचं?
माझे पाच आहेत.
पाच मतदान.
हा.
पाचचे पाच प्रवीण भाईला होणार का?
हा, दुसरं मतदान जाणारच नाही.
नाही जाणार?
नाही जाणार.
ठीक आहे.
काय सांगाल, काय मूड आहे तुमचा, कोण पाहिजे?
गरीब गरीबाचा वाली एकच नंबर म्हणलं तर प्रवीण भैया माने, केटली त्यांची खून.
किटली किटलीला मतदान करायचं.
हा, केटली शिवाय आम्ही अजिबात नाही, कारण आमची सगळी माणसं तिथं कामाला आहेत.
मग इथं पळसदेव मध्ये तर
त्यांनी काम लावलं म्हणजे त्यांनी अं, हे केलेलं आहे.
पण पळसदेव मध्ये इथं तर तुतारीची हवा आहे म्हणतात.
असले तर तरी कुठं तर तरी कुठं गेली तर तरी आता तरी फुकली आणि गेली उखांड्यात.
हा होय, बर, की अशी लोकांच्या संतापजनक प्रतिक्रिया येतात. काय सांगाल, कोण पाहिजे आमदार इंदापूरला?
प्रवीण भैया माने.
प्रवीण भैया माने. का बरं मा प्रवीण भैयाच का पाहिजे?
हा, आमचं पाणी खाली जातंय, आमच्या ऊसाला तोड येत नाही लवकर, त्यामुळे आम्हाला मानेच पाहिजे ना.
हा,
माने
मग आता माने दादांचा काय काय कारखाना नाही ऊसाला, मग कोण नेणार तुमचा ऊस?
पण काहीतरी का सहकार्य करते ना ती,
काय करतात आता, कुठं करणार?
करणार नाही ते, गुळाल नाही त्यांना ते कुठं.
मग गुळाचा बी बंद झालाय ना आता, गुळाचा बी दुकान बंद आहे ती सगळं कारखाना.
हा जा जाय, पण काहीतरी सहाय्य करते ना आम्हाला ती.
काय करते आता कारखाना तर हर्षवर्धन पाटलांचा आहे. नमस्कार मामा, काय नाव तुमचं?
नमस्कार. राजाराम नामदेव बनसोडे.
राजाराम बनसोडे. कोणचं गाव?
हा हा पळसदेव.
पळसदेव.
हा.
बरं, आता या इंदापूरला कोण आमदार पाहिजे, कोणाची हवा आहे इथं?
हा, भैयाची हवा आहे.
कोणता भैया, नाव सांग का?
प्रवीण भैया माने.
प्रवीण भैया माने.
हा.
बर, त्यांचं चिन्ह माहिती आहे का?
माहिती आहे, किटली.
किटली.
हा.
बर, काय मग कोणाला आमदार करायचं?
हा, भैयाला.
भैयालाच करायचं.
भैयालाच.
का बरं भैयांनाच करायचं?
हा, कामाचा माणूस आहे म्हणून.
का माझा माणूस आहे.
हा.
पण इथं तर हवा तर तुतारीची म्हणतात.
काय नाही, दुतारी आम्हीच देऊन दिलती, पण आता दुतारीला सोडले आम्ही.
सोडले का?
सोडले आम्ही.
का बरं सोडलं?
आमची कामं केली नाहीत म्हणून.
कामं केलं नाही म्हणून.
नाही.
म्हणजे नाराज आहे तुम्ही त्यांच्यावर?
हो, नाराज म्हणजे शंभर टक्के नाराज आहे गाव.
तुतारीच अख्खं गाव.
अख्खं गाव, अख्खं गाव नाराज आहे.
भरणे मामांचं कसं काय वातावरण आहे?
हा, भरणे मामाने माझं रस्ते केलं नाही म्हणून मी आता इकडं दुतारी कोण भैयाकडे आलोया.
भरणे मामांचं पण मामांचं घड्याळ आहे,
हा, मामाचं असं काय, मामाने माझं काही केलंच नाही.
काहीच केलं नाही होय.
नाही केलं. चला म्हणलं घरा, मला म्हणतात या इकडे घरी का काय.
का बरं? काय काम होतं तुमचं?
हा, रस्त रस्ता एक बी केला नाही माझा.
काय काम? रस्ता केला नाही. मग आता रस्ता आहे का तुम्हाला? नाही.
नाही.
मग आता बाया करतील का रस्ता?
बाहेर शंभर टक्के रस्ता करणार.
काय काय शब्द दिलाय का तसा तुम्हाला?
हो, शब्द दिलाय.
दिलाय ना?
हो.
मग आता आमदार कोणाला करायचं नाही?
हा, भैयाला.
भैयालाच.
हा, बहीण प्रायम आहे.
आपल्या बरोबर या ठिकाणी दुसरे ग्रामस्थ आहेत, त्यांच्या काय त्यांना कोण आमदार इंदापूरसाठी पाहिजे ते जाणून घेऊया आपण. काय सांगाल, कोण पाहिजे इंदापूरला आमदार?
प्रवीण भैया माने.
प्रवीण भैया. का बरं मानत पाहिजे?
हे आमचं पाणी खाली जात आहे, इकडं ऊस जायना व्यवस्थित, रस्ते नाहीत व्यवस्थित
बरं, मग काय भरणे मामाने रस्ते नाही काय केलं?
केले, पण त्यांनी पैसे खाल्ले त्यात.
पैसे खाल्ले?
हा खाल्ले.
काय कशात पैसे खाल्ले नेमके?
आता इथं तीस तीस फुटाचा रस्ता आहे, त्यांनी वीस फुटाचा रस्ता केला.
वीसच फुटाचा रस्ता केला म्हणजे रुंदीला का लांबीला?
हा, रुंदीला.
बर, तर आता तुम्हाला फायदा नाही झाला का?
नाही फायदा, दुकानात पाणी शिरलं ती.
दुकानात गेलं?
हा, पावसाचं पाणी दुकानात गेलं.
मग तुम्ही सांगितलं का मामांना की बा आमचा रस्ता नाही केला, आम्हाला अडचण आहे?
मामा आमच्यापर्यंत पोहोचलेच नाहीत आतापर्यंत.
तुम्ही का नाही गेला मामा?
तुम्ही कसे आले आमच्यापर्यंत तसे आमच्यापर्यंत मामा पोहोचलेच नाहीत.
आणि मामांकडे गेलता का तुम्ही?
गेलतो ना आम्ही.
मग काय झालं?
मामांनी त्यात पैसे खाल्ले, मामा काय बोलणार आहे?
मामानेच पैसे खाल्ले होय?
हा.
अरे का लय आमदारांवर ज्यांनी आरोप केला की मामाच पैसे खातात म्हणून. बरं ठीक आहे, माझा काय ब- आता भैया देतील का रस्ता करून?
हा, देतील ना बाया, बायाचा शब्दच आहे.
मग आता कोणाला आमदार करायचं?
बायालाच करणार, प्रवीण बायाला.
त्यांनाच मतदान करणार.
हा.
आता तुमच्याकडं ऊस आहे, तुमचा रस्ता झालेला नाही म्हणता, मग आता रस्त्याने तुमचा ऊस कसा जाणार किंवा ऊस कुठल्या कारखान्याला जाणार तुमचा मग?
ऊस आता काय कुठल्या तरी बा- ब- बाया घालवते ना, जा- बा- बाया कारखाना बाया बाया टाकणार आहेत कारखाना.
अहो, भैयाकडे कुठं कारखाना आहे? भैया टाकणार, पण आता ऊस का आताचा ऊस कसा जाणार?
आता घालवायचा आता एवढा साल काय एक साल गेलं म्हणून काय त्यात काय वांदा नाही.
मग आता ते आता तर मामाकडे जावं लागेल, प- हर्षवर्धन भाऊकडे जावं लागेल.
नाही, त्यांच्याकडे जायचंच नाही.
मग ऊस कुठे घालणार?
ऊस जे- जिकडे जाईल आता काय एवढा साल बायाला बा सहाय्य केलं तर होतंय.
जाईल का ऊस बायाला मतदान केलं?
हा, जाणार की शंभर टक्के जाणार, जाणार.
जाणार का? आपल्या बरोबर या ठिकाणी वयस्कर व्यक्ती आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय मामा, कोणतं गाव?
हा, काळेवाडी पळसदेव.
बर, काय इथलंच? काय नाव तुमचं?
किसन दादा काळे.
बर, कोणाला मतदान करायचं आता?
हा, आम्ही केटलीला मारणार आहे.
घेतलेला म्हणजे प्रवीण भैयांना?
हो, प्रवीण भाई.
का बरं प्रवीण भैयाच का आता एवढे वर्षाचा अनुभव असणारे?
नाही नाही, आता ती कसं झालेलं आहे, आता नवीन पिढी आम्ही तयार करणार आहे.
हा. हा.
ह्यांचं बघितलं आम्ही, आमचं ऊस बी जात नाहीत, काय जात नाहीत.
हा. बर बर, ऊस जात नाही म्हणून द्यायचा बा.
हो.
मग भैयांचा कुठं कारखाना आहे का आता ऊसाचा?
बाह्याचा कारखाना नसला तरी तो आता काढणार आहे आणि आम्ही तवर गुराळाला देणार.
गुराळाला देणार.
हो.
या ठिकाणी या माणसांनी सा- बाबांनी सांगितलंय की जरी कारखान्याला ऊस आमचा नेला नाही तरी आम्ही गुराळाला ऊस देऊ, पण मतदान किटलीलाच करू, असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता आमदार होणार म्हणायचं भैया?
हा, त्याचं नशीब, त्याचं नशीब.
हा, पण तुमचं मतदान?
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.